माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, आपले महानगराचे अध्यक्ष बंटीजी कुकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकरराव कोहळे या ठिकाणी उपस्थित आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आमदार प्रवीणजी दटके, त्याचप्रमाणे ज्यांचा आपण आत्ता सत्कार केला असे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आनंदरावजी ठवरे, सर्व आपले पदाधिकारी, माजी आमदार, माजी खासदार, सर्व भारतीय जनता पक्षाच्या परिवारातील परिवारजन आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रभू श्रीराम आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आपल्याला आशीर्वाद देवोत अशी प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रार्थना करतो. आज आपल्या भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. या स्थापना दिवसाच्या देखील आपल्या सर्वांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं आपले श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, पंडित दीनदयाल उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयीजी असतील, अशा सगळ्या नेत्यांच्या मांदियाळीत आज आपला पक्ष हा माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जगातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. याबद्दल खरोखर सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याकरता आजचा दिवस याही करता महत्वाचा आहे की आपल्या कार्यालयाचा आज भूमिपूजन नुकतंच आपण आपले नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न केलं आहे. हे कार्यालय नागपूर शहराचं, नागपूर जिल्ह्याचं आणि विदर्भ विभागाचं असे तिन्ही कार्यालय आपण एकत्रितपणे या ठिकाणी करतो आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं कार्यालय आपण तयार करणार आहोत. या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी हे कार्यालय व्हावं याकरता प्रयत्न केले, कारण आपल्याला माहिती आहे की गेले पंचवीस वर्ष आपण या कार्यालयाकरता प्रयत्न करतो, हळूहळू हळूहळू करत आपण ही जमीन जी आहे ती त्या ठिकाणी विकत घेतली, कोणालाही त्रास न देता, कोणालाही अडचणीत न आणता जशी जशी मिळाली तशी तशी पक्षाने वेळोवेळी ही जमीन विकत घेतली आणि आज चांगल्या प्रकारे हा सगळा प्लॉट आपल्याजवळ आलेला आहे आणि एक अतिशय चांगलं सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय ज्याचा संपूर्ण आराखडा माननीय गडकरी साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तयार केलेला आहे. खरं म्हणजे आपण आपलं घर बांधतो त्या घराच्या आपल्या भूमिपूजनाचा जेवढा आनंद आपल्याला आहे तेवढाच आनंद आज या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा देखील आहे. आपल्या भाजपचं नवीन घर हे आपण या ठिकाणी बांधतो आहोत. त्यामुळे आता आपल्याला इकडे तिकडे न जाता पूर्वीप्रमाणेच, कारण या इथला जो टिळक पुतळा कार्यालय खरं म्हणजे याचा इतिहास नितीनजी सांगू शकतील आणि त्याच्यामध्ये आनंदरावजींनी आज आपल्याला एक लाख रुपये दिले आहेत, पण त्या काळामध्ये हे कार्यालय वाचवण्यामध्ये आनंदरावांचा देखील जो काही वाटा आहे तो देखील नितीनजी आपल्याला निश्चितपणे सांगतील. पण मला असं वाटतं की आता एक अतिशय चांगलं अशा प्रकारचे कार्यालय या ठिकाणी आपण तयार करतो आहोत. आनंदरावांनी आपल्या सगळ्यांकरता एक वास्तुपाठ दिलेला आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी एक लाख रुपये आपल्या कार्यालयाकरता दिलेले आहेत. माझी अपेक्षा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा त्याला जे वाटेल ते, पण काही ना काही समर्पण या कार्यालयाकरता दिलं पाहिजे. मी देखील माझ्या स्वतःच्या वतीनं पाच लाख रुपये या कार्यालयाकरता या ठिकाणी समर्पण निधी निश्चितपणे देणार आहे आणि आपण सर्वांनीही समर्पण निधी द्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्थापना दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला एक पुढचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे मी नितीनजींची या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे पुढे जाण्याकरता, म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
बोला भारत माता की. मी आप, मी आपले माननीय प्रदेश अध्यक्ष माननीय बा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करा.
राहू दे रे. चला, आपल्या सर्वांकरता आनंदाचा दिवस आहे, जरा घोषणा देऊ थोड्या. भारत माता की. असं कसं चालणार आहे? नितीनजीला ऊर्जा मिळाली पाहिजे, देवेंद्रजीला ऊर्जा मिळाली पाहिजे, आपलं कार्यालय लवकर झालं पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर. आज आपलं सर्वांचं स्वप्न पूर्ण करणारा दिवस आहे. आज श्री रामनवमी आहे आणि रामनवमीच्या पावन पर्वावर विदर्भाकरता, नागपूर शहर जिल्ह्याकरता अत्यंत सुसज्ज एक कार्यालय असावं असा जे स्वप्न आपण बघितलं होतं, आपलं सर्वांचं स्वप्न आज भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या दिवशी पूर्ण होताना दिसत आहे आणि म्हणून आज एक सुवर्ण योग आजच्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने आला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपले सर्वांचे नेते, ज्यांनी या कार्यालयातनं आपलं भारतीय जनता पार्टीचं आणि आपलं सामाजिक जीवन, राजकीय जीवन सुरू केलं, असे माननीय नितीन गडकरीजी यांच्या हस्ते या कार्यालयाचं भूमिपूजन करणे हाही आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचा योग आहे. एकदा नितीनजीचे आपण जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू. त्यांचा त्यांनी आपल्याकरता अभिमान आहे की त्यांनी राजकीय आयुष्याची सुरुवात ज्या कार्यालयातून केली त्या कार्यालयाचं भूमिपूजन होते आहे. खरं तर आपले लोकनेते, महाराष्ट्राच्या विकासाचा आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प ज्यांनी केला आहे असे देवेंद्रजींनी सुद्धा या कार्यालयाच्या संपूर्ण रचनेकरता, या कार्यालयाच्या संपूर्ण व्यवस्थेकरता ज्या पद्धतीने पुढाकार घेतला आणि त्यांच्याही राजकीय जीवनामध्ये त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली, त्यामुळं त्यांचंही या ठिकाणी त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, हाही या ठिकाणी आपल्याकरता योग आहे. या कार्यक्रमाला आपले जिल्हाध्यक्ष सुधाकर कोळेजी, आपले बंटी कुकळेजी, माननीय आमदार प्रवीण दटकेजी, माननीय आमदार कृष्णा खोपडेजी, आपले माजी आमदार अशोकराव मानकरजी, या ठिकाणी उपस्थित आपले सहा माजी जिल्हाध्यक्ष बसलेले आहेत, डॉक्टर महात्मेजी आहेत. खरं तर शहरातले सहा पाच सहा जिल्हाध्यक्ष बसले आहेत, शहर जिल्हाध्यक्ष बसले आहेत आणि या ठिकाणी जनसंघाच्या काळापासून, भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून अनेक कार्यकर्ते, अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर आपण सर्वांनाच निमंत्रण दिलं, पण काही आपले मान्यवर निमंत्रणाच्या माध्यमातून येऊ शकले नाही. आज आनंदराव ठवरेंचा आपण सर्वांच्या माध्यमातून सन्मान केला, कारण आनंदरावजींनी हे कार्यालय पूर्ण वेळ म्हणजे सर्वात जास्त जुन्या कार्यालयाचा संपर्क कुणाचा होता तर आनंदरावजींनी पूर्ण कार्यालय कार्यालय मंत्री म्हणून सांभाळलं. खरं तर आज आपल्या समोर एक अत्यंत महत्त्वाचा दिवस याकरता आहे. नितीनजी, आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता पूर्ण करता आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधला हा सर्वात मोठा प्राथमिक सदस्यता पूर्ण करण्याचा दिवस आहे.
एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता करताना ती क्वांटिटीची असावी का, आम्ही विचार केला नसावी, ती क्वालिटीची असावी. नितीनजी, आम्ही बाकी राज्यामध्ये इतर राज्याची तुलना करता येत नाही, पण बाकी राज्यामध्ये एका कार्यकर्त्याला वीस हजार तीस हजार एका रेफरल कोडवरनं परवानगी होती सदस्यता अभियानामध्ये भाग घेण्याची, पण महाराष्ट्रामध्ये मात्र आम्ही एक हजारच्या वर सदस्य संख्या करायची नाही असा निर्णय घेतला आणि त्यामुळे या राज्यातले जवळपास एक लाख सात हजार कार्यकर्त्यांनी त्यांचे रेफरल कोड काढून एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप केली, म्हणजे क्वालिटी मेंबरशिप केली. आमचे एक लक्षच्या वर कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन या ठिकाणी आपल्या रेफरल कोडवर आणि सर्वांना आयडेंटिफाय जनरेट करून दिलाय. म्हणजे एक कोटी एक्कावन्न लाख सदस्यांच्या मोबाईलमध्ये आपला I card आहे पक्षाचं आणि हे आपल्याकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीने देवेंद्रजी अध्यक्ष असताना सत्त्याण्णव लाख मेंबरशिप केली होती. आता भाजपाने एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप केली. खऱ्या अर्थाने याकरता महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्षापासून तर महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थाने एक मोठा इतिहास रेकॉर्ड. आणि आता नितीनजी, एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप अशी आहे, तुम्ही एखाद्या दिवशी जर फेसबुक लाईव्ह केला तर एक कोटी एक्कावन्न लाख लोकांची डायरेक्ट तुम्ही भाजपच्या बोलू शकता. असं आपण त्या ठिकाणी व्यवस्था उभी केली. आपण ए आयचा सपोर्ट घेतला, आपण टेक्निकल सपोर्ट घेतला आणि आता एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप आज पूर्ण झाली. सोबतच आनंदाचा दिवस आहे, आपण आज एक लक्ष सक्रिय सदस्यताची योजना पूर्ण केली. आता महाराष्ट्रामध्ये एक लक्ष ऍक्टिव्ह मेंबरशिप जे आपण म्हणतो सक्रिय सदस्यता, ते आपण तीन लक्ष करणार आहोत. आता आपण एक लक्ष आज पूर्ण केली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामधला हा सुद्धा एक मोठा रेकॉर्ड आहे. खरं तर एक लक्ष सक्रिय सदस्य असलेला भारतीय जनता पार्टी. आणि नितीनजी, आपण आज स्थापना दिवशीच्या दिवशी ठरवलं आहे की बूथ अध्यक्षापासून तर एक लाख एकशे शहाऐंशी बूथ पर्यंत सर्व बूथ अध्यक्ष या महिन्यात तीस एप्रिल पर्यंत आपण संपूर्ण बूथवर सर्व बूथ अध्यक्ष आपले गठीत होणार आहे आणि बारा सदस्यांची कार्यकारिणी ती सुद्धा आपण या ठिकाणी क्वालिटी कर क्वालिटी ती करतो आहे. पुन्हा ते नाव टाकून दिलं ते बूथवर आहे का नाही, यावरची आपण जी योजना तयार केली आहे ही क्वालिटीची असणार आहे. त्यामुळे या तीस तारखेपर्यंत आपल्याला एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर सर्व बूथ अध्यक्ष निवडायचे आहे. नितीनजी, आपण निर्णय घेतला आहे की मंडळ आता छोटे आपण केले आहे, शंभर बूथचा एक मंडळ, शंभर सव्वाशे बूथचा, आणि त्यामुळं या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता मंडळ अध्यक्ष वाढणार आहे. एक हजार एकशे ऐंशी या ठिकाणी मंडळ होणार आहे. कालपर्यंत आपले शहाऐंशी सातशे शहाऐंशी मंडळ सातशे सत्याऐंशी मंडळ होते, आता एक हजार एकशे ऐंशी मंडळ या ठिकाणी प्रवीणजी होणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने आपण पंच्याऐंशी जिल्हे गठीत करतो आहे. एक मोठा आपण या ठिकाणी एक चांगला संघटनेची पाया या ठिकाणी आपण बांधतो आहे. बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत साऱ्या निवडी आपल्याला सहा एप्रिल पासून आजच्या दिवसापासून तर तीस एप्रिल पर्यंत पूर्ण करायचे आहे. आपल्या सर्वांना या संघटन पर्वामध्ये खऱ्या अर्थाने सहभागी व्हायचं आहे. कार्यालयाचा विचार केला तर आज स्वर्गीय प्रभाकरराव दटकेजी यांची आपल्याला सर्वांना आठवण येईल, माननीय बळवंतरावजी ढोबळे साहेबांची आठवण येईल, अनेक मान्यवरांच्या आठवणी या कार्यालयाशी जुळलेल्या आहेत. खरं तर गिरीश व्यास साहेबांचे मी या ठिकाणी आभार मानतो. पंडितवाडापासून सुरुवात झालेलं गिरीश व्यास साहेब हे कार्यालय ज्या वेळी आपण गिरीश व्यास साहेबांना स्वर्गीय दटके साहेबांनी विनंती केली तेव्हा माननीय गिरीश व्यास साहेबांनी त्यांच्या परिवारांनी ही जागा त्या ठिकाणी कार्यालय चालू करण्याकरता या ठिकाणी आपल्या पक्षाला दिली. खरंच गिरीश व्यास साहेबांनी त्यांच्या परिवाराचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी अभिनंदन करतो. मी जास्त वेळ नाही करता एवढंच सांगणार आहे. नितीनजी, ही जागा अडतीस हजार स्क्वेअर फीट आहे, अडतीस हजार स्क्वेअर फीट जागा आहे. यामध्ये आपल्याला माहित आहे की टिळक पुतळा ते आपणच डिझाईन तुम्ही सर्व करून दिला आहे, थोडं तुम्हाला माहित असलं पाहिजे म्हणून मी सांगतो आहे. या अडतीस हजार फूट जागा घेण्याकरता आपल्याला थोडे पाच वर्ष लागले. आपण ठरलं होतं, नितीनजींनी सांगितलं होतं की चौदा ते एकोणीस या पाच वर्ष या काळात देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, मी पालकमंत्री असताना नितीनजींनी कार्यालय झालं पाहिजे असा संकल्प केला होता. पण जागा वगैरे करत करत आम्ही उशीर झाला. पण आता ठरवलं आहे की आपल्याला पुढच्या दोन वर्षामध्ये हे कार्यालय बांधून पूर्ण करायचं आहे. प्रवीण, त्याकरता आपण सर्वांनी जबाबदारी घेतली आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फीट हे कार्यालय राहणार आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार, यामध्ये दोन बेसमेंट आणि नऊ मजले, दोन बेसमेंट आणि नऊ मजले असणार आहेत. या दोन बेसमेंट आणि नऊ मजल्यामध्ये खऱ्या अर्थाने दोन बेसमेंट आपले पार्किंगचे असणार आहे. या ठिकाणी पाचशे लोकांचं ऑडिटोरियम नितीनजी आपण मंजूर तुम्ही केलेलं आहे. या ठिकाणी कार्यकर्त्याकरता दोन प्रशिक्षण वर्गांचे आपण कार्य हे करतोय, हॉल करतोय. कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याकरता दोन चांगले सुंदर या ठिकाणी हॉल वेगळे करतो आहे. विदर्भ विभागीय कार्यालय असणार आहे, नागपूर शहराचं कार्यालय असणार आहे, नागपूर जिल्ह्याचं कार्यालय असणार आहे. आपण ए I base हे कार्यालय करणार आहे. इथून कुठेही व्हिडिओ कॉन्फरन्स करता येईल, किती मोठी कॉन्फरन्स करता येईल ती आपण करतो आहे. आधुनिक सुसुविधा आपण देतो आहे, डॉल्मेट्री करतो आहे आणि सर्वात वर पाच व्ही व्ही I P सूट देतो आहे, जेणेकरून कुणी जर या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्री कुणी आलं तरी त्यांनी भारतीय जनता पार्टी कार्यालयात राहण्याची इच्छा व्यक्त केली तर आपण त्या ठिकाणी पाच सूटही करतो आहे, जेणेकरून या कार्यालयामध्ये आपण राहू शकतील. या ठिकाणी जे गच्चीवर टेरेस असणार आहे, मोठी संध्याकाळची सभा, एखादी मोठी सभा त्या टेरेसवर होऊ शकेल, बैठक होऊ शकेल, असेही या ठिकाणी व्यवस्थापन करतो आहे. आणि गांधीबाग तलावासमोर आपले सुसज्ज कार्यालय खऱ्या अर्थाने आपण बांधतो आहे. दोन वर्षात आपल्याला हे कार्यालय बांधून पूर्ण करायचं आहे. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आजच्या प्रभू श्रीरामाच्या रामनवमीच्या दिवशी, भाजपाच्या स्थापना दिवसाच्या दिवशी आपण सर्वांनी आज आनंदराव ठवरे साहेबांची स्थिती आपल्याला माहिती आहे.
त्यांच्या इतक्या स्थितीमधून त्यांनी एक लाख रुपयाचा चेक दिला, कारण त्यांच्या मन, आत्मा आणि समर्पण या कार्यालयासोबत जोडलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, शेवटी देवेंद्रजी, नितीनजी, मी आपल्या परी काही करू, ते आमची जबाबदारीच आहे. पण तुम्हाला माझी विनंती आहे, सर्वांचा हातभार काही ना काही आपलं योगदान आहे, माझं योगदान आहे. आत्मीयता या कार्यालयाची आपली असली पाहिजे. ज्या कार्यालयाने आपल्याला इतकं मोठं केलं आहे, ज्या कार्यालयाने आपल्याला पद प्रतिष्ठा दिली आहे, ज्या कार्यालयाने आपल्याला टू व्हीलरवरनं फोर व्हीलरवर आणलं आहे, त्या कार्यालयाच्या त्या कार्यालयाकरता आपण सर्वांनी आपल्या ज्या दिवशी आपण आपल्या जीवनात सुरुवात केली भाजपाची, त्या दिवशी आपले दिवस कसे होते, आज आपले दिवस कसे आहे, याचा विचार करून या कार्यालयाकरता आपण सर्वांनी काही ना काही योगदान द्यावं अशी विनंती भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला करतो आहे. राज्याचा अध्यक्ष म्हणून साहेब आपण हेच ठरवलं आहे, हे कार्यालय तर आपण बांधतोच आहे, पण राज्याच्या छत्तीस जिल्ह्याचे कार्यालय आपण दोन वर्षात बांधून पूर्ण करतोय. नितीनजी नितीनजी आपण राज्याचे सर्व कार्यालय, छत्तीस कार्यालय या दोन वर्षात बांधून पूर्ण करतोय, सर्व कार्यालय. त्याकरता टाटा कन्सल्टन्सीचं आपण काम दिलेलं आहे. चार कार्यालय बांधून पूर्ण झाले आहे, हे पाचवं कार्यालय आहे. मुंबई शहराचं, मुंबई प्रदेशचं कार्यालय आपण बांधतोय. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्व छत्तीस कार्यालय दोन वर्षात पूर्ण होणार आहे. आज महाराष्ट्राच्या भाजपाच्या स्थापना दिवसानिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आज एक पुन्हा नोटीस नोट आली आहे. पंडित बच्छराजजी व्यास स्मृती प्रतिष्ठान यांनी सुद्धा एक लक्ष रुपयाचा चेक आता पुन्हा पाठवला आहे. मी गिरीश व्यास साहेब, संजय भेंडे साहेबांचा आभार मानतो. आपल्या पक्षाचे अध्यक्ष बंटी कुकडे यांनी एक लक्ष रुपयाचा चेक दिलेला आहे. सुधारा सुधाकरराव कोडेजींनी एक लाख एकवीस हजाराचा चेक दिला आहे. रिचा जैन यांनी एकावन्न हजाराचा दिला आहे. सर्वांनी सर्वांचे चेक देऊन जावे, त्याशिवाय जाऊ नये. धन्यवाद.
माननीय बावनकुळे साहेबांना धन्यवाद. आणि.